नमस्कार, शिवन्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ताकाची कढी कशी बनवायची. त्यासाठी लागणारं साहित्य ताक, बेसन, मीठ, जिरे मोहरी, हळद, कढीपत्ता, मिरची, लसूण आणि कोथिंबीर. आता आपण ताकामध्ये 2 चमचा बेसन पीठ घालूयात, अर्धा चमचा हळद आणि हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. आता बघा, हे पूर्ण एकजीव झालेलं आहे. आता मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा तेल घालून आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण याच्यामध्ये जिरे मोहरी घालू. जिरे मोहरी चांगली तडतडली की आपण त्याच्यामध्ये मिरची, लसूण, कढीपत्ता घालून घेऊ आणि हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. हे चांगलं भाजल्यानंतर आपण हे मिश्रण याच्यामध्ये घालूयात. आता हे आपल्याला ढवळत राहायचं आहे आणि कढी 5 ते 10 मिनिटं उकळून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. कढीला उकळीपर्यंत आपल्याला हे ढवळायचं आहे. बघा, आता आपल्या कढीला उकळी आलेली आहे. छान कढी शिजलेली आहे आणि ही मंद आचेवरच आपल्याला शिजवून घ्यायची आहे.
आता आपली 5 ते 7 मिनिटं झालेली आहे. आपली कढी छान शिजलेली आहे. आपण गॅस बंद करू आणि वरून कोथिंबीर टाकूयात. तुम्ही बघू शकता आपली कढी किती छान दिसते आणि तुम्ही ही पकोड्यासोबत पण खाऊ शकता. तसेच तुम्ही ही कढी फुलक्यांसोबतही खाऊ शकता. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसं पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.